Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मुंबईत अधिवेशन संपल्या संपल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी चिंचणी तालुका तासगाव येथे माजी खासदार संजय पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन चर्चा केली. या सदिच्छा भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या असून माजी खासदार संजय पाटील यांच्या भाजपमधील घरवापसीवर चर्चा झाल्याचे समजते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्यास गेली. अजित पवार यांच्या आग्रहावरून तासगाव व इस्लामपूर हे दोन विधानसभा मतदारसंघ भाजपने आपल्या उमेदवारांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दिले. मात्र दोन्ही मतदारसंघ जिंकण्यात अजित पवार यांच्या पक्षाला अपयश आले. त्यानंतर माजी खासदार संजय पाटील यांनी पुन्हा भाजपकडे घरवापसीसाठी प्रयत्न सुरू केले. मात्र वरिष्ठांकडून त्यांना प्रतिसाद मिळत नव्हता. तरीही संजय पाटील भाजप कार्यकर्ता मेळाव्यात सहभागी होत होते. त्यांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेकांशी याबाबत चर्चा झाली. मात्र त्यांना पक्षाचा योग्य वेळी संदेश मिळेल असे सांगितले जात होते. मधल्या काळात अधिवेशन सुरू झाल्याने त्यावरील चर्चा पूर्णतः थांबली होती. मात्र संजय पाटील यांनी नुकताच दिल्ली दौरा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही त्यांनी नुकतीच चर्चा केली होती. गेल्या चार दिवसात पक्ष पातळीवर जोरदार हालचाली सुरू होत्या. गुरुवारी सकाळी मुंबईहून येताच पालकमंत्री चंद्रकांत पाटील सकाळी साडेसात वाजता चिंचणीत संजय पाटील यांच्या निवासस्थानी पोहोचले. तासगाव कवठे महांकाळ भाजप विधानसभा प्रमुख प्रभाकर पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व प्रवेश यावर चर्चा झाल्याचे समजते.